आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
एका कुठल्याही सरकारचं बोलायचं नाही, मग ते कोणतंही सरकार असो, ते फक्त समाजाच्या तोंडावनी गोड बोलून हात फिरवण्याचं काम करतंय, समाजाची दिशाभूल करते. आणि ह्याच्यातून असं साध्य होतंय की दरवर्षी फक्त media पुढे येऊन नेते मंडळी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देणार हे फक्त बोलतात, परंतु देत नाही. म्हणजे ह्याच्यातून अण्णाभाऊ साठेंची विटंबना केली जाते.
शाहूजी वस्ताद साळव्यांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, श्री शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळालाच पाहिजे.
अरे अभिषेक भाऊ तुम आगे बढ़ो, अरे अभिषेक भाऊ तुम आगे बढ़ो, अरे वंचितांचा न्याय मिळू, वंचितांना न्याय देऊ. अभिषेक भाऊ तुम आगे बढ़ो, अभिषेक भाऊ तुम आगे बढ़ो.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय लहूजी, जय अण्णा भाऊ साठे, जय भीम. या ठिकाणी आपण पुण्यातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहे आणि अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती येत्या 1 तारखेला आहे. 104वी जयंती साजरी होत असताना आपण बघितलं की हा पुण्यातील एकमेव पुतळा आहे, अण्णाभाऊ साठेच्या महाराष्ट्रातील एकमेव पुतळा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी काय उपोषण करते, या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्यासोबत अनेक अनेक कार्यकर्ते उपोषणाला बसले आहेत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न, या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे यासाठी शिवश्री अभिषेक संतोष वैराट आणि सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती साजरी करत असताना 104 वर्ष होत आहेत त्यांच्या जन्माला आणि जवळपास 30, 45, 30, 35 वर्ष, 40 वर्ष झाले त्यांच्या स्मृतीला, परंतु इतके वर्ष होऊन सुद्धा, 45-50 वर्ष होऊन सुद्धा या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न ही पदवी दिलेली नाही. ही एक खूप मोठी शोकांतिका आहे. आपण जाणून घेऊया अभिषेक भाऊ यांच्याशी की त्यांचं काय म्हणणं आहे, कशासाठी या ठिकाणी उपोषणाला बसले आहे, नेमकं काय कारण आहे, काय सांगाल?
जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं जे कार्य आहे, जे लिखाण आहे, ते खरंच वास्तविक आहे. अण्णाभाऊ साठेंनी जे चळवळीमध्ये योगदान केलं दिलं, त्याच्यामध्ये संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल, गिरणी कामगारांचा लढा असेल, अशा अनेक चळवळींमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी मोलाचं योगदान दिलेलं आहे.
ते कॅमेऱ्यात बघणार नाही, ह्या कॅमेऱ्यात बघणार, तुम्ही कॅमेरा बंद करा, साईड मारा, साईड मारा, साईडून मारा.
परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना अनेक वर्षापासून समाजाच्या वतीने, अनेक संघटनांच्या वतीने भारतरत्न मिळावा ही मागणी आपण करतो. परंतु कुठलंही सरकार, मग ते कोणतंही असो, आम्हाला एका एका कुठल्याही सरकारचं बोलायचं नाही, मग ते कोणतंही सरकार असो, ते फक्त समाजाच्या तोंडावनी गोड बोलून हात फिरवण्याचं काम करतंय, समाजाची दिशाभूल करतंय. आणि ह्याच्यातून असं साध्य होतंय की दरवर्षी फक्त media पुढे येऊन नेते मंडळी अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न देणार हे फक्त बोलतात, परंतु देत नाही. म्हणजे ह्याच्यातून अण्णाभाऊ साठेंची विटंबना केली जाते. कारण अण्णाभाऊ साठे हे व्यक्तिमत्व, मग ते लेखनांमध्ये असू, क्रांतीमध्ये असू, शायरीमध्ये असू, ते उच्च आहे आणि त्याची तोड आताच्या काळामध्ये तरी कुणीच करू शकत नाही असं आम्हाला वाटतं. आणि आमचा जो संघर्ष आहे एवढ्या वर्षाचा, त्याच्याकडे कुठलंही सरकार लक्ष देत नाही. त्यामुळे आता आम्ही करो या मरो या भूमिकेत आलेलो आहे. कारण त्याचं असं कारण आहे की माझ्यासारखा फाटका सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यावेळेस अण्णाभाऊ साठेंना काहीतरी देणं आपल्याकडून होतं, त्यावेळेस माझ्याकडे देण्यासारखं अण्णाभाऊंना काहीच नाही. मी फक्त अण्णाभाऊ साठेंना माझा जीव अर्पण करू शकतो आणि तो करायची तयारी मी यावेळेस केलेली आहे. आणि त्याचमुळं आपण कुठलाही पक्ष, संघटना, नेता, पुढारी न घेता व्यक्तिगत मी आणि माझे अनेक संघटनेतले कार्यकर्ते, परंतु इथं संघटनेचा पक्षाचा कुठलाही संबंध नाही, समाजाच्या वतीने आणि जे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचे कार्य आणि विचार मानतात त्यांच्या अन्वयी त्यांच्या वतीने मी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. परंतु समाजातील काही जे समाजाच्या आणि अण्णाभाऊ साठेंच्या नावावर आजपर्यंत मला एक खायचं काम केलं, त्यांना असं वाटतं की माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता ज्यावेळेस त्याची मागणी मागण्यासाठी बसतो त्यावेळेस समाज ह्याच्याकडे जातो का काय? मग आम्ही एवढ्या वर्ष जे अण्णाभाऊ साठेंच्या नावावर जे गबाड आणि लबाड्या करून जे कमावलंय, तो या सत्य मार्गात बसून खरं बोलून समाज याच्याकडे वळवून घेतो का काय, अशी भीती या ठिकाणी त्यांना बसलेली आहे. त्यामुळं अनेक अडथळे या ठिकाणी येणार आहेत. परंतु लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य, त्यांचं नुसतं एक कादंबरी फकीरा जरी वाचली तरी मेलेला माणूस जिवंत होतो. आणि आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीला फक्त गाण्यावर नाचायचं, स्टेटस ठेवायचा, अण्णाभाऊ साठेंच्या आम्ही अनुयायी आहे हे सांगायचं, परंतु अण्णाभाऊ साठेंसाठी आपण येतोय काय हे महत्वाचं आहे. आणि त्याचमुळे आपण या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. माझ्यासोबत माझे सहकारी आहेत आणि या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळावा या मागणीसाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या पायापाशी माझा जीव जरी गेला तरी मी माझं भाग्य मानतो, कारण माझ्यासोबत माझे कुटुंब आहे, त्यांनाही सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. कारण लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं एक कार्य ते कुठल्याही एका समाजाचं नव्हते, समस्त बहुजन समाजासाठी त्यांनी काम केलं. जे वास्तविक आहे ते जगापुढं मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्याच्यामधून अनेक लेखक, अनेक विचारवंत प्रेरणा घेतात आणि त्यामुळं आमचा निर्णय ठाम आहे. या ठिकाणी माझा जीव जरी गेला तरी मी माझं आमरण उपोषण सोडणार नाही. ज्या वेळेस तुम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न द्याल त्याच वेळेस मी या ठिकाणी उपोषण सोडीन. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
अण्णाभाऊ साठे एक नुसते साहित्यिक नव्हते, तर वंचित, शोषित, तळागाळातील मागासवर्गीय जे समाज आहे, गरीब समाज आहे, त्यांच्यासाठी त्यांनी ज्यावेळेस स्वातंत्र्य प्राप्त झालं त्यावेळेस त्यांनी नारा दिला की ये आज़ादी झूठी है, देश की जनता भूखी है. अशा प्रकारचं त्यांचं एक सर्व पीडित लोकांसाठी त्यांचं काम होतं. या ठिकाणी विनोद गायकवाड आहेत भीम आर्मीचे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. एवढा मोठा पाऊस आहे, या ठिकाणी थंडी आहे, अशा अवस्थेत अभिषेक भाऊ या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. अजून कोणी दखल घेतली नाही. सकाळपासून कुठलाही आमदार आला नाही, खासदार आला नाही, नगरसेवक आला नाही, कुणी प्रशासनामध्ये आलेलं नाही. तर तुम्ही काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व जनतेला जय भीम. मी असं सांगेल, अभिषेक वराजी यांनी सगळी कायद्याच्याद्वारे जी काय कागदाची तरतूद केलेली आहे ती सगळी शासनाला त्यांनी दिलेली आहे. तरीसुद्धा अजून इथं आम्ही इथं आल्या आल्या डायरेक्ट आम्हाला पोलिसांचं स्क्वॉड आलं आणि आम्हाला त्यांनी आता सांगितलं की तुम्ही इथं बसू नका. ही शोकांतिका आहे.
ही फार शोकांतिका आहे. डायरेक्ट आम्हाला त्यांनी धमकीचंच काम केलं की डायरेक्ट आम्हाला म्हणले की तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. समाजाकरता आम्ही मेलो तरी चालेल, गुन्हा तर लांबच राहिला. तरीसुद्धा अभिषेक वैराट यांना आम्ही तर पाठिंबा देतच आहे, पण त्यांच्यासोबत आम्ही शिष्टमंडळात आहोत आणि ते जवळ उठत नाही तोवर आम्ही बी उठणार नाही. अण्णाभाऊंना हा भारतरत्न पुरस्कार हा मिळालाच पाहिजे. ही शेवटच्या क्षणापर्यंत माझी बी त्यांना हीच वावय असेल की मी एवढं काही जास्ती बोलणार नाही. आमची एकच इच्छा आहे, अण्णाभाऊंना भारतरत्न मिळालाच पाहिजे. आण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न, आण्णा भाऊ साठे यांना भारतरत्न.
आण्णा भाऊ साठे यांचं महिलांसाठी खूप काम आहे आणि आपण बघत आहे खूप साऱ्या महिला या ठिकाणी या मागणीसाठी उपस्थित झालेल्या आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही यातून उठणार नाही. प्रशासनाचा दबाव आहे, प्रशासनाचा दबाव असून सुद्धा या ठिकाणी ताई बसलेले आहेत. ताई, आपण घरदार सोडून लेकरं बाळा सोडून या ठिकाणी आलेला आहात अण्णाभाऊ साठेसाठी, काय सांगाल तुम्ही?
प्रथम तुम्ही पत्रकारांना माझा नमस्कार सगळ्यांना. आणि हे तुम्ही छापून देणार आहात, जनतेला, सामान्य जनतेला कळलं पाहिजे का हा पुरस्कार मिळालाच पाहिजे. अण्णाभाऊ तसे उपेक्षित राहिले सर्व, यांना खरं मी पहिलं वंदन करायला पाहिजे, पण बोलण्याच्या ओघात हे बोललेलं आहे. सर्वांना वंदन करून सांगते, उपेक्षित, गरीब, दीनदुबळा यांची सेवा करणारे. माझं वय 81 आता, याच्यावर विचार करा, मी अण्णाभाऊंना पाहिलेलं आहे. आणि अशा व्यक्तीला हा पुरस्कार मिळणं पूर्वीच्या काळी हे नव्हते तरतूद, पण तरतूद झाल्यानंतर तरी हा पुरस्कार त्यांना मिळाला पाहिजे. जो गरिबांची, दीनदुबळ्यांची सेवा करतो, अशांना उपेक्षित, त्यांची फकीरा वाचली तरी पुष्कळ होतं. तो एक मोठा साहित्यिक होता, एक मोठा गोरगरिबांना मदत करणारा होता. म्हणूनच म्हटलंय की जे का रंजले गांजिले, ज्याची म्हणे जो आपुले साधू, तेथे ती ओळखावा आणि देव जाणावा. अशा या वंचिताला याला हा पुरस्कार द्यायलाच पाहिजे. गव्हर्नमेंट 19 वर्ष हे लढतंय त्याच्यासाठी, पण हा दिला जात नाही. का दिला जात नाही? तर गोरगरिबांना असं ठेवू नका. देवांनी सगळ्यांना हे दिलेलं आहे. अशा पुण्यवान माणसाला जर तुम्ही हा पुरस्कार देत नाही तर तुम्ही कोणाला देणार आहात? लवकर द्या. आणि जनतेचं हे असं रूप तुम्ही पाहू नका. वरच्या श्रेष्ठींना मी सांगेल का तुम्ही यात लक्ष घाला, मंत्री महोदयांनी यात लक्ष घाला आणि हा पुरस्कार द्या, एवढीच मी त्यांना विनंती करते. आणि तुमचे सगळ्यांचे आभार मानून आणि ज्यांनी हे उपोषण केलंय यांना धन्यवाद देऊन इथेच थांबते. नमस्कार.
आपण या ठिकाणी बघू शकता की या ठिकाणी महापुरुषाचे पोस्टर लावलेले आहेत, या ठिकाणी निळा झेंडा लावलेला आहे, स्वराज्याचा भगवा झेंडा देखील या ठिकाणी लागलेला आहे. याच्यापासून आपण जाणून घेऊ शकतो की या ठिकाणी खूप मोठी एकी आहे आणि जर का पुरस्कार मिळाला नाही तर या ठिकाणी पुण्यामध्ये या ठिकाणी काही घडू शकतं.
साहेब, काय दिनेश गायकवाड या ठिकाणी प्रतिक्रिया देत आहे, काय सांगाल तुम्ही?
दिनेश गायकवाड. या ठिकाणी मी हे अण्णाभाऊचा एक नारा होता, उठ वेड्या तोड वेड्या, घालून घाव बदलून धाव, सांगून गेले मज भीमराव. आणि तुम्ही आता मंगेश म्हणल्याप्रमाणे पहिला त्यांनी 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर रात्रीच्या 12:01 त्यांनी मेसेज पाठवला भारतभूमीवर की ये आझादी झुटी है, देश की जनता भुकी है. असा जर लढवय्या वीर मराठवाडा मुक्ती संग्रामामध्ये काम करत असेल, सामाजिक कामाचा उल्लेख करूया, विदर्भापासून महाराष्ट्र वेगळा नाही झाला पाहिजे, मुंबई महाराष्ट्रात राहिली पाहिजे, कामगारांचं भलं झालं पाहिजे, उपेक्षित शोषितांचं भलं झालं पाहिजे. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती कायली, असं कवन रचून आपल्याला एका एकत्र कुटुंबात बांधण्याचा त्यांनी मानस ठेवला. आणि अशा लढवय्याला, अशा आपण उपेक्षितासाठी काम करणाऱ्या, महाराष्ट्राच्या भूमीसाठी काम करणाऱ्या, देश सेवा करणाऱ्या सेवकाला जर भारत देऊ शकत नसू तर याच्यासारखी शोकांतिका दुसरी कुठली नाही. आपण एका खेळाडूला भारतात देऊ शकतो की ज्याने देशासाठी योगदान दिलं. हेच योगदान जर आपण आपल्या अण्णाभाऊंचं पाहिलं तर पददलितांसाठी, ते उच्चभ्रूंसाठी आणि कंपनीसाठी, मोठ्या मोठ्या व्यापाऱ्यासाठी, व्यावसायिकासाठी त्यांचं योगदान आणि महाराष्ट्राचं योगदान त्यांचं खूप मोठं आहे. आणि याचा विचार आपण याचा विचार प्रामुख्यानं आपल्या भारतभूमीतील आपल्या केंद्र सरकारने, महाराष्ट्र राज्यातील मंत्री संत्रींनी, आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांनी, आपल्या महाराष्ट्राच्या सामाजिक न्याय विभागाच्या मंत्र्यांनी याचा गंभीर दखल घेतली पाहिजे. आजच्या भूमीमध्ये, आजच्या दिवसामध्ये पुणेसारख्या शहर अतिसंवेदनशील भागामध्ये आपण हे मोठं काम करत आहोत. आपण ही क्रांतीची ज्योत या ठिकाणी पेटवत आहोत. या ठिकाणी मनुवादाचा, या मनुवादाने विळखा घातलेल्या पुणे शहरामध्ये आपण ही क्रांती ज्योत पेटवत आहोत. याचे पडसाद केंद्रापर्यंत आणि आमच्या सामाजिक न्याय विभागापर्यंत पोहोचावेत आणि कलेक्टरला याची जाणीव व्हावी, प्रशासनाला याची जाणीव व्हावी, पोलीस प्रशासनाला याची जाणीव व्हावी आणि आम्हाला खूप अंत पाहू नये, आमच्या रागाचा, आमच्या संयमाचा अंत पाहू नये. यासाठी आम्ही फुले शाहू आंबेडकर विचार मंच, फुले शाहू आंबेडकर विचार मांडणारी मंडळी या ठिकाणी संयमाने आणि संवैधानिक पद्धतीने बसलो आहोत. याचा अंत पाहू नका हीच कळकळीची विनंती करतो. सामाजिक न्याय विभागाला, आपल्या राज्यमंत्र्यांना, या इथल्या आमदार खासदारांना आम्ही चेतावणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान.
या ठिकाणी या बहुजन समाजाचा मोठा रेटा या ठिकाणी आहे. जर का भारतरत्न पदवी दिली नाही तर या पुणे शहरात, या महाराष्ट्रात उद्रेक होऊ शकतो. त्यामुळे ही यांची मागणीकडे सरकारने लक्ष दिलं पाहिजे. मी सम्यक क्रांतीसाठी निलेश चव्हाण, पुण्यावरून. धन्यवाद.